Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
आज ते म्हणाले तुम्ही जर आम्हाला आशीर्वाद मतरूपी दिला नाही तर तुमच्या खात्यातले 1,500 रुपये आम्ही काढून घेऊ. त्या राणाला आम्ही आता इथे जोड्याने मारलेलं, तर रस्त्यात जर दिसला आम्हाला कुठे तर खरं खरं जोड्याने मारू. आज ravi rana आणि त्यांची बायको navneet rana हे नौटंकी करण्यामध्ये प्रसिद्ध आहेत आणि त्यांनी त्यांची दीड दमडीची लायकी या ठिकाणी दाखवून दिलेली आहे.
सरळ सरळ हा फसवेगिरीचाच प्रकार आहे असं आम्हाला वाटतं.
1,500 काय म्हणा, लक्षात दिसलं त्यांचे 100 किती का म्हणा 1,500.
रवी राणा यांनी लाडक्या बहीण योजनेच्या बद्दल केलेलं वक्तव्य खरं तर मोठं चर्चेत आलं आहे. या संदर्भानंतर शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून याचा निषेध करण्यात आलेला आहे आणि या संदर्भात सगळ्या ज्या महिला भगिनी आहेत त्या इथं एकत्र आलेल्या आहेत आणि या चौकामध्ये त्यांनी एक आंदोलन केलेलं आहे आणि एक तीव्र निषेध जो आहे तो व्यक्त केलेला आहे. आपल्यासोबत शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या सुलभा उबळे आहेत, त्यांचं नेमकं म्हणणं काय आपण जाणून घेऊयात. काही खरं तर ज्या पद्धतीनं त्यांनी वक्तव्य केले एक प्रकारचं ब्लॅकमेलिंग केले असं वाटतं.
निश्चितपणे मतांसाठी ही लोक एवढी आता खालच्या थराला गेलेली आहेत की ही योजनाच काढली ती मतांसाठी, हे एकेकाच्या तोंडातनं आता निघतंय. आज ते म्हणाले तुम्ही जर आम्हाला आशीर्वाद मतरूपी दिला नाही तर तुमच्या खात्यातले 1,500 रुपये आम्ही काढून घेऊ. त्या राणाला आम्ही आता इथे जोड्याने मारलेलं, तर रस्त्यात जर दिसला आम्हाला कुठे तर खरं खरं जोड्याने मारू. आज तुम्ही महिलांकडनं रक्षाबंधनची ओवाळणी म्हणता आणि अशा प्रकारची दमदाटी करता, हे तुम्हाला शोभत नाही. आज रवी राणा आणि त्यांची बायको navneet rana हे नौटंकी करण्यामध्ये प्रसिद्ध आहेत आणि त्यांनी त्यांची दीड दमडीची लायकी या ठिकाणी दाखवून दिलेली आहे. आम्ही निश्चितपणे या घटनेचा तर निषेध करतोच, पण याला जबाबदार असणाऱ्या मुख्यमंत्र्याचा आणि उपमुख्यमंत्र्यांचा सगळ्यांचाच निषेध करतो.
नाही, परंतु एकीकडे 1,500 रुपये मिळणार आहेत म्हणून महाराष्ट्रातील महिला ज्या आहेत त्या आनंदी आहेत, परंतु एकीकडे असं वक्तव्य करणं किती गंभीर आहे.
हे तर अत्यंत गंभीर आहे आणि हे जनतेला आता कळून चुकलंय की हे फक्त निवडणुकीचा जुमला आहे. हे फक्त 1,500 रुपये जे देणार आहे ते निवडणुकीपर्यंत, आता ही निवडणूक त्यासाठी ते पुढे ढकलणार आहेत एक महिना. खात्यावरती पैसे म्हणजे मतांसाठी हे पैसे आता डायरेक्ट खात्यावरती हे पाठवणार आहेत. आज बघितलं तर मध्य प्रदेशातली ही योजना बंद केली गेलेली आहे. अशा प्रकारच्या बातम्या आम्ही वाचल्या. ही योजना हे निवडणुकीनंतर बंद करणार आहेत, पण त्यांची जी अपेक्षा आहे की निवडणुकीमध्ये ह्या योजनेमुळे त्यांना मतं पडतील, तर अशा दमदाटीमुळे ही योजना यांची सपशेल फेल जाणार आहे. आणि चित्रा वाघ सारख्या चमकोगिरी करणाऱ्या नेत्या आज महिलांच्या बाबतीत काहीच बोलत नाही, हे दुर्दैव आहे.
हे खरं तर जे वक्तव्य आहे ते नेत्यांकडून केल्यानंतर त्यांच्या पक्षाकडून सारवासावर केली जात आहे.
हो, नक्कीच टीकास्पद आहे, कारण आज जर तुम्ही ही योजना लाडक्या बहिणीसाठी जाहीर केलेली असेल आणि तुम्ही दाखवून देता की आम्ही मतांसाठीच केली, आम्हाला आशीर्वाद द्या, पण तो मतरूपी द्या आणि जर आम्हाला तो मिळाला तरच आम्ही तुम्हाला हे पैसे देऊ, असं जर म्हणणार असेल तर माझ्या माता भगिनी कधीच याचा स्वीकार करणार नाहीत. आणि तुमची जी फसवेगिरी आज सगळ्या महाराष्ट्रासमोर आलेली आहे आणि जरी सारवासारव जरी त्यांच्या पक्षातील व्यक्ती करत असतील किंवा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे करत असतील तर सरळ सरळ हा फसवेगिरीचाच प्रकार आहे असं आम्हाला वाटतं.
काय तुम्ही भरला का फॉर्म?
भरलंय ना, पण 1,500 होतच काय सांगा की महिन्याचं राशन तरी होते का 1,500? गॅस महाग आहे, डाळी महाग आहे, सगळं महाग आहे. हे काय आता मतदानापुरतं 1,500 रुपये टाकते, नंतर मतदान नाही निवडून आल्यावर काय करते? हाय ते पण पैसे आमचे काढून घेते ना.
नाही, आता ते जे आमदार आहेत रवी राणा, त्यांचं म्हणणं आहे जर तुम्ही आम्हाला मतरूपी आशीर्वाद दिला नाही ते पण 1500 रुपये काढून घेतले जातील.
तेच सांगते ना, मग आमचे सुद्धा काढून घेते आणि त्यांचे पण काढून घेते ना. आणि आमच्याच कष्टाचे पैसे आम्हाला द्यायला लागले ते. त्यांचे काय लुटलेले पैसे आम्हाला नाही देत. गॅस कमी करा म्हणावं त्यांना, सगळं धान्य कमी करा ना, तेव्हा 1,500 रुपये टाका म्हणावं. 1,500 येते काय म्हणावं? लक्षात दिसलं त्यांचे 100 येते का म्हणावं 1,500?
या महिलांच्या प्रतिक्रिया होत्या. खरं तर रवी राणा यांनी वक्तव्य केल्यानंतर हा महिलांचा आक्रोश आहे. महागाई वाढलेली आहे, 1,500 रुपयात काय होतं असं जे मत आहे ते महिला व्यक्त करतायत. तर अत्यंत चुकीचं असल्याचं मत जे आहे ते महिलांनी व्यक्त केलेलं आहे. कृष्णा पंचाल, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.